या आपण जाऊया हजारो वर्षांपूर्वीच्या जगात. राजा राणी राजकुमार आणि राजकुमारीला भेटायला, देवाला जाणू आणि असुरांची अद्भुत कथा ऐकू. चला जाऊया त्या जगाची आपण अद्भुत सफर करायला, सफर करायला, सफर करायला, सफर करायला.
हे देवा, तुमच्या कृपेने स्वर्गात सर्व काही कुशलमंगल होतं. तुमच्या या राज्याला नंदनवन म्हणत ते अगदी योग्यच होतं. परंतु हे देवा, हे सर्व आता नाहीसं होत आहे. आता रात्रंदिवस आम्हाला महिषासुराचीच भीती वाटते. होय देवा, आपण काही करा. तो दुष्ट राक्षस सर्व राज्यात अगदी हैदोस घालत आहे. आमची सर्व संपत्ती घेऊन आमच्या मुलाबाळांना जखमी करून पळून जातात. देवा, आम्हाला वाचवा, काहीतरी मार्ग काढा, कृपया मार्ग काढा. खरंय, आपल्याला काहीतरी केलंच पाहिजे. आता वेळ आली आहे, त्या दुष्ट राक्षसाशी चार हात केलेच पाहिजे. आपण युद्ध पुकारू. आता मी त्याला या राज्याची लूट करू देणार नाही. त्याला त्याच्या पापाची शिक्षा मिळालीच पाहिजे. परंतु हे प्रभू, महिषासूर कोणी सामान्य असुर नव्हे. तो खूप शक्तिवान आहे. विविध रूप घेऊ शकतो तो. याशिवाय त्याला भगवान शंकराचाही वर आहे. होय देवा, त्याला मिळालेल्या वरामुळे स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळात कोणताही मनुष्य त्याचा वध करू शकत नाही. आता तो स्वर्गाचा राजा बनू इच्छितो. हे इंद्रदेवा, महिषासुरापासून आमची सुटका करा. मी इंद्रदेव, सर्व देवांचा राजा. स्वर्ग, पृथ्वी व पाताळात माझं सामर्थ्य सर्वज्ञात आहे. तो दुष्ट महिषासूर माझं राज्य बळकावण्याचा विचार करतो, त्याला आपला जीव गमवावा लागेल. आपण युद्ध करू. आपल्या सर्वश्रेष्ठ योद्ध्यांना बोलवा. सर्वोत्तम अश्व आणि रथ तयार ठेवा. ऐरावत तयार करा. आपण महिषासुराविरुद्ध युद्ध करणार आहोत.
हम्म? <laughs> देवांचा राजा, तुला माझ्या सामर्थ्याची कल्पना नाही. मी पृथ्वी व पाताळ दोन्हींवर सत्ता गाजवली आहे. आता मी स्वर्गही जिंकणार आहे. मला कोणीही अडवू शकत नाही. स्वतःचा पराभव स्वीकार कर. पराभव स्वीकारू? शक्य नाही. मी व माझे देव आम्ही मिळून तुला चांगला धडा शिकवू. स्वर्गात पाय ठेवल्याचा तुला नक्कीच पश्चाताप होईल. धडा? तू मला धडा शिकवणार? <laughs> आक्रमण! मी इकडे आहे. <laughs> <laughs> जय महिषासूर, जय महिषासूर, जय महिषासूर, जय महिषासूर. स्वर्गांचा राजा इंद्र, देवांचा भगवान इंद्र स्वतःच्याच राज्यात पराभूत. <laughs> तुला याची शिक्षा होईल महिषासूर. चांगुलपणावर वाईट गोष्टीचा विजय होणं कदापि शक्य नाही. या क्षणी कुठेतरी तुझ्या नशिबाचा लेख लिहिला जात आहे. तुझा अंत विधिलिखित आहे. शक्य नाही. तू माझ्या दयेवर जगणार आहेस. स्वतःच्या नशिबाचा विचार कर हे इंद्रा, कारण आज ते माझ्या हातात आहे. परंतु माझं मन फार मोठं आहे. तू तुझं नशीब निवड. एक तर माझा गुलाम बनून राहणं मान्य कर, अथवा हे राज्य सोडून निघून जा. पुन्हा आपलं तोंड देखील दाखवू नकोस. अशक्य. तुझ्यासारखे दुष्ट जिथे राहतात तिथे आम्ही राहणं केवळ अशक्य आहे. तुझा दास बनून राहण्यापेक्षा आम्ही मरण पत्करू. शक्य असतं तर तुम्हाला मृत्यूच्या दारी नेलं असतं.
दुर्भाग्याने तुम्हा देवांना अमरत्वाचा वरदान आहे. मला तुम्हाला मारता येणार नाही. मग बोला तर, माझे सेवक बनून राहाल का घालून देऊ या राज्यातून? त्यापेक्षा आम्ही या राज्याचा त्याग करू. <laughs> हे अपेक्षितच होतं. देव देवांचा राजा इंद्र, महासामर्थ्यवान इंद्र माझ्या राज्यातून पळ काढत आहे. <laughs> हे दुष्ट असुरा, हा अपमान मी कधीही विसरणार नाही. तुला तुझ्या पापांची शिक्षा लवकरच मिळेल. मी तुझ्यावर विजय मिळवला नसला, पण तू मात्र तयारीत राहा. मी इथे तुझ्याशी बोलत आहे तोवर तुझ्या या दुष्ट आणि अन्यायकारक गोष्टींचा अंत करण्यासाठी एक दिव्य शक्ती निर्माण होत आहे. अंत? माझा अंत? शक्तिमान महिषासुराचा अंत? या ब्रह्मांडामध्ये अशी कोणतीही शक्ती नाही जी माझा अंत करू शकेल. सेवक हो, या सर्व देवांना राज्याबाहेर हाकलून द्या आत्ताच्या आत्ता. महिषासुरा, तुला तुझ्या सामर्थ्याने अंध केलं आहे. लवकरच तुझं गर्वहरण होईल, तुझा अंत होईल. कोण आहे जो माझा अंत घडवून आणील? तू आणि तुझे हे दुर्बल देव. मी त्या दिवसाची वाट बघेन. तुझ्या सर्व शक्ती एकत्र आण आणि माझ्याशी युद्धाला तयार हो. पुढच्या वेळी मी तुला इतकं सहजासहजी सोडणार नाही. मूर्ख देवांनो, हे लक्षात ठेवा. <laughs> हे देवा, आमचा प्रणाम स्वीकार करा. आम्ही सर्वजण आपल्याकडे संरक्षण मागण्यासाठी आलो आहोत. त्या दुष्ट महिषासुराने आम्हाला आमच्याच राज्यातून हद्दपार केलं आहे. आपण सर्व विश्वाचे रक्षण करता आहात. आम्हाला संरक्षण द्या देवा. आम्हाला असुरांपासून लपून राहावं लागतं. हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर, आपल्या सामर्थ्याला सीमा नाही. आम्हाला आता तुमचाच आधार. परंतु आता इथे आम्हाला सुरक्षित वाटत नाही. आम्हावर दया करा देवा, आम्हावर दया करा. भयभीत होऊ नका. स्वर्गातील शांततेचा भंग होऊ देणार नाही. त्या दुष्ट महिषासुराचा अंत झालाच पाहिजे. त्याला वरदान आहे की कोणताही मनुष्य त्याचा अंत करू शकणार नाही. आपण सर्व एक शक्ती निर्माण करू. आपण एक स्त्री शक्तीची निर्मिती करूया. हीच स्त्री महिषासुराचा अंत करील. तिच्या ठाई ब्रह्म, विष्णू आणि शिवशंकराचं एकत्रित सामर्थ्य असेल.
देवी दुर्गे महालक्ष्मी देवी शक्ती रूपिणी, महाशक्ती वसे तव ठाई, तुझी भवभयहारिणी.
Durga,
दुर्गा
Durga,
दुर्गा दुर्गा माता.
Durga,
सर्व देवता तुझ नमिती, तुझी माया तुझी काया, तुझी ममता तुझी माता, ठेव भक्ता शिरी होनिया सज्ज देवे दानवासी तू ने विलया, कर मंगल जग अवघे सर्व काही शुभ व्हाया. देवी दुर्गे महालक्ष्मी देवी शक्ती रूपिणी, महाशक्ती वसे तव ठाई तुझी भवभयहारिणी. महाशक्ती वसे तव ठाई तुझी भवभयहारिणी, तुझी भवभयहारिणी.
ओम ओम. हे महान शक्ती, या विश्वात आम्ही तुझं स्वागत करतो. आम्ही तुला सर्व देवांच्या शक्ती व सामर्थ्यातून निर्माण केलं आहे. यापुढे तुझं नाव असेल दुर्गा. होय देवी, आमच्या सामर्थ्याचा अंश तुझ्यात आहे आणि तूच ती शक्ती आहे जी त्या दुष्ट महिषासुराचा वध करेल. हे देवी, आम्हाला आशीर्वाद दे. विनाशापासून आमचं संरक्षण कर.
मी दुर्गा आहे. सर्व देवांचं सामर्थ्य माझ्यात एकवटलेलं आहे. माझ्या शक्तीचा उपयोग मी महिषासुराच्या दुष्ट प्रवृत्तींचा विनाश करण्यासाठी करीन आणि असुरांपासून स्वर्गलोकीचं संरक्षण करीन. हे देवांनो, मला आशीर्वाद द्या. मी विजयी होऊन परत येईन.
हे दुर्गा माते, दुष्टांच्या संहाराकरता मी तुला माझं त्रिशूळ देतो. हे शक्ती देवी, माझा सुदर्शन चक्र तुला अभेद्य बनवेल. मी वरुण देव, माझ्या या शंख ध्वनीने तुझ्या युद्धाची सुरुवात होऊ दे. मी पवन देव आहे. माझा धनुष्य बाण तुला दुष्टांशी लढण्यास मदत करेल. विजांचा गडगडाट तुला शत्रूवर विजय मिळवून देईल. मी यमराज आहे. हे देवी, ही घे माझी गदा, तुझं सामर्थ्य वाढेल.
हे पवित्र रुद्राक्ष तुझी रक्षा करेल देवी. हे देवी, कमंडलूमधील पवित्र पाणी दुष्टांना दूर करेल. मी ऐरावत आहे, हे माझ्यातर्फे देवी.
देवी दुर्गे महालक्ष्मी देवी शक्ती रूपिणी, महाशक्ती वसे तव ठाई तुझी भवभयहारिणी. महाशक्ती वसे तव ठाई तुझी.
ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचं सामर्थ्य माझ्या अंगी आहे. दुष्टांच्या संहारासाठी माझं आयुष्य मी समर्पित करते. मी शक्ती, देवांचं सामर्थ्य. महिषासुराचा वध करून मी भगवान इंद्राला त्यांचं राज्य परत मिळवून देईन आणि स्वर्गात पुन्हा शांतता नांदेल.
खण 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 वाजे खडगाचे पाते, देवी जगदंबा युद्धाला जाते. खण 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 वाजे खडगाचे पाते, देवी जगदंबा युद्धाला जाते. डळमळते भूमी सृष्टी हादरते, दानव नाशाचे वादळ भिरभिरते. डळमळते भूमी सृष्टी हादरते, दानव नाशाचे वादळ भिरभिरते. दुर्गे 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 दुर्गे.
रक्षक हो, बाहेर कसला गोंधळ आहे?
महाराज, महाराज, बाहेर अजब दृश्य आहे. सर्व देवांच्या सामर्थ्याने निर्माण झालेली एक देवी आपल्या दिशेने येत आहे. वाटेत आलेली प्रत्येक गोष्ट ती नष्ट करीत आहे.
एक यकश्चित स्त्री माझा विनाश करील? देवांना माहित नाही की मला वरदान आहे अमरत्वाचं. <laughs> तर आता एक स्त्री शक्ती माझा विनाश करील? नाही, कदापि नाही. मी असं होऊ देणार नाही. अशक्य, अशक्य. मी महिषासूर सर्वशक्तिमान, कुणीही मला मारू शकत नाही. सेनापती, जा आणि आत्ताच्या आत्ता त्या स्त्री शक्तीचा नाश करा. त्याशिवाय तोंड दाखवू नका मला. जा.
दुष्ट महिषासुरा, तुझ्या क्रौर्याचा अंत करण्यासाठी देवांनी मला निर्माण केलंय. तुझ्याशी मी युद्ध करणार आहे. तुला तुझ्या सामर्थ्याचा इतकाच गर्व असेल तर माझ्याशी युद्ध करण्यास तयार हो, अन्यथा इंद्रदेवांचं आसन रिक्त करून या राज्यातून बाहेर हो.
<laughs> एक यकश्चित स्त्री, एका स्त्रीशी युद्ध करणं माझ्या राजाच्या प्रतिष्ठेला शोभणार नाही. मी महिषासुराचा सेनापती आहे. <laughs> काही सैनिकांना मारून तू आपलं सामर्थ्य दाखवत आहेस, माझ्याशी लढून दाखव. <laughs>
हे दुष्ट असुरा, सांभाळ. दुष्टांचा संहार करणं हे माझं परम कर्तव्य आहे. आता मला कुणीही थांबवू शकत नाही.
खण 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 वाजे खडगाचे पाते, देवी जगदंबा युद्धाला जाते. खण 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 वाजे खडगाचे पाते, देवी जगदंबा युद्धाला जाते. डळमळते भूमी सृष्टी हादरते, दानवनाशाचे वादळ भिरभिरते. डळमळते भूमी सृष्टी हादरते, दानवनाशाचे वादळ भिरभिरते. दुर्गे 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 दुर्गे. महिषासुर दानव दुष्ट होईल तो आता नष्ट. महिषासुर दानव दुष्ट होईल तो आता नष्ट. देवांच्या आनंदा येईल भरते, देवांच्या आनंदा येईल भरते. देवी जगदंबा युद्धाला जाते, देवी जगदंबा युद्धाला जाते. दुर्गे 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 दुर्गे.
ए प्रभू महिषासुर, सर्व देवाहूनही या देवीचं सामर्थ्य अधिक आहे. तुमची रक्षा करण्यासाठी मी माझं बलिदान देत आहे.
दुर्गा दुर्गा चंडिका चंडीकरण रागिणी, दुर्गा दुर्गा चंडिका चंडीकरण रागिणी. क्रुद्ध होऊनी कडकडे देवी असुरनाशिनी, क्रुद्ध होऊनी कडकडे देवी असुरनाशिनी. ही महालक्ष्मी ही महाशक्ती अवतरे वरदायिनी, ही महालक्ष्मी ही महाशक्ती अवतरे वरदायिनी. शक्ती युक्ती बुद्धी सिद्धी अस्त्र शस्त्रधारिणी, शक्ती युक्ती बुद्धी सिद्धी अस्त्र शस्त्रधारिणी. दुर्गा दुर्गा चंडिका चंडीकरण रागिणी, दुर्गा दुर्गा चंडिका चंडीकरण रागिणी. दानवाधिपती महिषासुर करी उत्पत भारी, दंड त्यास करण्यासी करी देवी त्याच्यावर स्वारी. भयकंपित भवकंपित धरती गगन झाले, दानवासी करी जर जर देवी नेऊनी विनाश काले. त्रिशूल प्रहार करुनिया नेले महिषासुरा नाशा, देवता दुःख वारुनिया राखी त्रिलोकी जीवन आशा. दुर्गा दुर्गा चंडिका चंडीकरण रागिणी, दुर्गा दुर्गा चंडिका चंडीकरण रागिणी. क्रुद्ध होऊनी कडकडे देवी असुरनाशिनी, क्रुद्ध होऊनी कडकडे देवी असुरनाशिनी. ही महालक्ष्मी ही महाशक्ती अवतरे वरदायिनी, ही महालक्ष्मी ही महाशक्ती अवतरे वरदायिनी. शक्ती युक्ती बुद्धी सिद्धी अस्त्र शस्त्रधारिणी, शक्ती युक्ती बुद्धी सिद्धी अस्त्र शस्त्रधारिणी. दुर्गा दुर्गा चंडिका चंडीकरण रागिणी, दुर्गा दुर्गा चंडिका चंडीकरण रागिणी, दुर्गा दुर्गा चंडिका चंडीकरण रागिणी. दानवाधिपती महिषासुर करी उत्पत भारी, दंड त्यास करण्यासी करी देवी त्याच्यावर स्वारी. भयकंपित भवकंपित धरती गगन झाले, दानवासी करी जर जर देवी नेऊनी विनाश काले. त्रिशूल प्रहार करुनिया नेले महिषासुरा नाशा, देवता दुःख वारुनिया राखी त्रिलोकी जीवन आशा. दुर्गा दुर्गा चंडिका चंडीकरण रागिणी, दुर्गा दुर्गा चंडिका चंडीकरण रागिणी. क्रुद्ध होऊनी कडकडे देवी असुरनाशिनी, दुर्गा दुर्गा चंडिका चंडीकरण रागिणी, दुर्गा दुर्गा चंडिका चंडीकरण रागिणी, दुर्गा दुर्गा चंडिका चंडीकरण रागिणी, दुर्गा दुर्गा चंडिका चंडीकरण रागिणी.
क्षमा देवी, क्षमा. हे दुर्गा माते, मला क्षमा कर, माझा वध करू नकोस. मी इंद्राचं राज्य सोडून जाईन, मी पुन्हा कधी येणार नाही.
महिषासुरा, तू दयेची भीक मागतोयस. लक्षावधी लोकांचा तू वध केलास, देव दानवांना कष्ट the less. तुला आता दया नाही. या विश्वाला मी दुष्टांपासून मुक्त करीन आणि या त्रिशूळाने तुझा अंत करीन.
मला क्षमा कर देवी. जर माझा मृत्यू तुझ्या हाती असेल तर देवी मला तुझ्या पुढे नतमस्तक होऊ दे. हे देवी.
महिषासुरा, तुझा सर्वनाश असो.
हे देवी, आज तू मला शापमुक्त केला आहेस. मी या क्षणाचीच वाट पाहत होतो देवी. मी धन्य झालो देवी, धन्य झालो. जय दुर्गा माते, जय दुर्गा माते.
देवी माते महालक्ष्मी सर्व देवतांसी तारुणी, सकलांसी तुची रक्षिले सर्व संकटे वारुणी. दुर्गा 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 माता. देवी माते महालक्ष्मी सर्व देवतांसी तारुणी, सकलांसी तुची रक्षिले सर्व संकटे वारुणी.